नमस्कार, स्वागत आहे तुमचं S P Marathi Katha या मराठी चॅनलमध्ये. तर आजची गोष्ट आपण बघणार आहोत म्हातारा शेतकरी आणि त्याचे चार पुत्र. एका गावात एक म्हातारा शेतकरी राहत होता. त्याला चार पुत्र होते जे नेहमी एकमेकांशी भांडत राहायचे. त्यांच्या भांडणामुळे शेतकरी खूप दुःखी होता आणि त्याने त्यांना अनेकदा एकत्र राहायची विनंती केली होती, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. शेतकऱ्याला वाटले की मृत्यू जवळ येत आहे, त्याआधी यांना एक महत्त्वाची शिकवण देणं आवश्यक आहे. त्याने आपल्या चारही मुलांना एकत्र बोलवले आणि त्यांना काड्यांची एकजूट आणायला सांगितली. जेव्हा तेव्हा मुले काड्या घेऊन आले तेव्हा शेतकऱ्यांनी ती जुडी एका मुलाच्या हातात दिली आणि त्याला ती तोडायला सांगितली. मुलाने खूप प्रयत्न केला, पण त्याला ती जुडी बांधलेली तोडता आली नाही. शेतकऱ्याने ती जुडी एकामागून एक सगळ्या मुलांना दिली, पण कोणालाही ती जुडी तोडणे शक्य झाले नाही. त्यानंतर शेतकऱ्याने ती जुडी सोडली आणि प्रत्येक मुलाला एक एक काडी दिली. शेतकऱ्याने त्यांना विचारले, आता ही एक एक काडी तोडा. मुलांनी सहज क्षणात त्या काड्या तोडून टाकल्या. शेतकऱ्याने त्यांना जवळ घेतले आणि बोलावले आणि प्रेमाने सांगितले, बाळांनो, या काड्यांच्या जुडीप्रमाणे तुम्ही आहात. जोपर्यंत तुम्ही एकत्र आणि एकजुटीने राहाल तोपर्यंत बाहेरची कोणतीही शक्ती तुम्हाला हरवू शकणार नाही. पण जेव्हा तुम्ही वेगळे असाल आणि आपापसात भांडाल तेव्हा कोणीही तुम्हाला सहज पराभूत करेल. वडिलांची ही शिकवण ऐकून मुलांना त्यांची चूक कळली. त्यांनी एकत्र राहायचे आणि एकमेकांना मदत करायचे ठरवले. धन्यवाद. कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.